गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रासह देशभरातील अनेक भागांना पावसाने चांगलाच तडाखा दिलाय. ऑक्टोबर महिना सुरू झाला असला तरी पावसाचा जोर कमी झालेला नाही. नवरात्र उत्सव संपून दिवाळीचे वेध लागले तरी हवामानाचा लहरी कारभार कायम आहे. हवामान विभागाने आता येत्या काही दिवसांत महाराष्ट्रावर मोठे संकट येण्याचा इशारा दिलाय. राज्यावर शक्ती या चक्रीवादळाचे संकट घोंघावत असून त्याचा फटका विशेषतः किनारपट्टीवरील जिल्ह्यांना बसणार आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्याची तीव्रता वाढत असतानाच गुजरातजवळ अरबी समुद्रात आणखी एक कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय. या दोन्ही प्रणालीचा परिणाम महाराष्ट्रावर दिसून येणार असून तीन ते सात ऑक्टोबर दरम्यान या चक्रीवादळाचा प्रभाव राहील. या काळात मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस आणि जोरदार वारे वाहण्याचा अंदाज वर्तवण्यात येते. वाऱ्याचा वेग पंचेचाळीस ते पंचावन्न किलोमीटर प्रति तास तर काही ठिकाणी पासष्ट किलोमीटर प्रति तास पर्यंत जाऊ शकतो. हवामान विभागाने मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा इशारा दिला असून किनारपट्टीवरील नागरिकांना शक्यतो घराबाहेर न पडण्याचे आवाहन केले आहे. मुसळधार ते अतिमुसळधार पावसामुळे सखल भागांत पाणी साचण्याची शक्यता असून वाहतूक व्यवस्थेलाही मोठा फटका बसू शकतो. फक्त कोकणच नव्हे तर पूर्व विदर्भ आणि मराठवाड्यातील काही भागांतही या चक्रीवादळाचा परिणाम होणार आहे. पिकांचे आधीच झालेले नुकसान लक्षात घेता हा पाऊस शेतकऱ्यांनाही अधिक चिंतेचे ठरणार आहे. दरम्यान भारताच्या पश्चिम आणि पूर्व किनाऱ्यावर एकाच वेळी दोन कमी दाबाचे पट्टे निर्माण झाल्यामुळे देशातील तब्बल चौदा राज्यांना पावसाचा हाय अलर्ट देण्यात आलेला आहे. महाराष्ट्राचाही त्यात समावेश असून पुढील काही दिवस राज्यावर पावसाचे आणि वादळाचे तिहेरी संकट ओढवण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तर अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब आणि फॉलो करा न्यूज डॉट्सला. धन्यवाद.